आता
अयो,
का हो? माझ्या ताशाला हात का लागले का नाही?
मला लागलं किती इथं
पप्पांना लागलं की.
लागलं रे तुम्हाला लागलं रे.
हा तर चल चला इकडे या, इकडे या, इकडे या.
तू कसं हाणत तर तक
Good good morning, good morning. अरे सकाळ सकाळ गुड मॉर्निंग तरी म्हणा की. बावड्या बघ रे यांच्याकडे यांची भांडणं.
शूटिंग करत चालू केली आम्ही.
हा कसे भांडणं करतात सकाळ सकाळ बघितलं का? यांचं रोज असा धिंगाणा असतोय.
ती काय करो की दारातल्या एवढ्या शेंगा आहेत ना इकडं ढकल एवढ्या फक्त, कारण हे टीव्हीला हिथनं दिसलं की ती म्हणती आज आनंदी आनंद झाला, आता सांगू मी सांगू कुणाला.
हा हा मगाशी गाणं लागलं होतं.
माझ्या लक्षात बराच वेळ म्हणलं ह्याला कशाचा आनंद झालाय, फ्रीज तर बंद आहे, ह्यातलं दिसू शकत नाही, वरचं सुद्धा दिसू शकत नाही. मग जरा इथं गेलो, इथनं बघितलं काय दिसतंय वर, लाखा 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 म्हणलं शेंगा दिसल्या तिकडे सारल्या पाहिजेत, कारण टीव्हीला आनंद झालाय.
शेंगा.
आणि ती पण घुंगरू शेंगा बघून माहित आहे का,
घुंगरू चौदा घुंगरू शेंगा बघून आनंद झालाय.
सकाळी उठले उठले गाणं लागलं होतं त्याला, आज आनंदी आनंद म्हणलं. ही मुदामा म्हणलं सोमा टेन्शन मध्ये असलं मुदामा असं खिचवीन म्हणलं टीव्ही पाठीमागची पिन सोडवली कुठं कळतंय.
हम्म.
गाणी सकाळ सकाळची मराठी गाणी
अयो.
दाजींनी लावून ठेवल्या तो.
चला चला लवकर शूटिंगला जायचंय तिकडं.
आणि तुम्ही म्हणता सकाळ सकाळ भावडे इथं कस काय ताय काय उरकते इतकी घाई गडबड. तर बघा रात्रीच भावड्या आला इथं काल, आणि आज जायचंय आम्हाला बारामतीला, कारण शूटिंग आहे. लाडकी बहिणी लाडक्या बहिणीला घेऊन चालल्या तर.
तुमची फरमाईश होती ना लाडकी बहीण योजना, ह्याच्यावरती व्हिडिओ झालाच पाहिजे सोमा दादा, तर त्यासाठी लाडक्या बहिणीला घ्यायला आलो या.
हा आणि आता सकाळचे साडेसात वाजले तर मी सगळा स्वयंपाक उरकलेला आहे, भाजी बनवले, चपात्या बनवले, चहा पाणी सगळं झालेलं आहे.
हा बघा योजनेपुरतं वापर आहे.
तू चहा पिला?
डायरेक्ट नाश्ता करून जेवाय आपण जाऊ. ह्याने
व्यायाम व्यायाम हा कंबर मोकळं होत
असं केलं की तुम्हाला सांगतो नाही, सांगतो उपाय, केस गळत नाही ते.
असं केल्यावर.
हा आणि नंतर उड्या हाणल्यानंतर मित्रांनो कानात मळ होत नाही.
अरे मग दिवसभर असं करत बसू की आम्ही.
का मग काय खरं.
हा ही बघा, ही ही हात ही इकडं आणि इकडं असं केल्यावर पायाशी नख वाढत नाही.
दाजींचा व्यायाम सांग की.
असे काय काय भरपूर उपाय, पण हे गुपित असते आपलं, कोणाला सांगत नाही. म्हणजे एक जरी सांगायचं म्हणलं ह्यातला पॉईंट तरी आपली फी तुम्हाला परवडणार नाही, एकर काय लागेल. त्यामुळे कसं आता जवळचेच म्हणून चुकून थोडा दोन तीन शब्द गेलो, काय माहिती आता किती व्हायरल होतंय काय काय.
तिला
तुमचं काय?
काही सुद्धा नाही. डोळ्यात घालते का तोंडात घालते?
नाकात.
चालली मम्मी. आयु पप्पा हाणते तुम्हाला.
शेंग झाली, चपात्या आहेत, डबा बांधायचा मस्त पैकी कॉलेजला जायचं. आ, इतक्या लवकर, हा इतक्या लवकर तुला येऊन काय फायदा नाही, कारण आता आठ वाजला, आठ पण नाहीत वाजले अजून.
डबा.
तुझी बस येते नऊ वाजता. हा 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 उरक ना पण.
मला उरकायचं आणखी, मला उरकायचं आणखी.
हो की झालेलं आहे. मामाला मी चहा देते, चहा गरम होतोय मस्त. अशी हिरवी मिरची टाकून आहे ना गवारची शेंग बनवले. काल बाजार झाला, बुधवार होता. प्लेट घे मामाला, प्याला प्याला घे, प्याला प्लेट नाही, पप्पांना लागते प्लेट. चल बाहेर, मामाला म्हणा खारी बटर काय आणायचं ठोस. विचार विचार परदेशी
मामा खारी बटर ठोस,
आला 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 ते होय
खारी बटर का ठोस का बिस्कुट?
का बिस्किट
बुस्कुट नाही द्या, काय पण काय पण द्या.
का चपाती?
आव सगळं आहे. चपाती
हम्म चपाती दे, चपाती दे.
चपाती हाय, खारी हाय, ठोस हाय, बटर हाय, सगळं हाय.
हम्म.
चपाती दे, चंपा होते ते.
चंपा होती.
चंपा होती का चपाती?
ही बघा
गवारची शेंग खा मस्त पैकी.
त्या का असं
हा जमतं.
मग ये इथंच बस, काय टीव्ही बघत बघत
द्यावं लागतंय,
नाही नाही नाही
खुर्चीत राहू.
नाहीतर सगळं तुडवतात बघा. हो का कसं सगळ्या घरात पसरवल्यात शेंगा.
इथंच आपल्याला विमान दिवसभर विमान बरं सांगतोय ताईला तर इथं असं झोपायचं,
इथं बसल्या बसल्या स्वयंपाक करत करत एक एक टाकायची तव्यात शेंग आणि खायची.
खायचा. हा नाही चपात्या बाहेर की डायरेक्ट मोठं उचलायची टाकायची भाजायला.
तरी संध्याकाळी असं झोपायचं,
तर झोपून दाखवतात.
अरे आंघोळ करून आलाय आणि कपडे खराब होते.
पांघरून घ्यायचं आणि रस्त्याला भूक लागली तोंड उघडायचं ना असं
होय
पहाटेच्याला तुम्हाला मग तर असंच खायचं, टेन्शन नाही. रातच्याला भूक म्हणायला कोण, रातच्याला जीव कटाळ उठायचा. लहानपणी ताई काय करायचे, आता सुद्धा उशाला शेव गोडी शेव असलं काय पण घेऊन झोपायचे, झोपत नव्हत्या, झोपायची आणि झोपेच्या रातच्याला दोन लावा.
नाही
आणि म्हणलं ताई ही असली काय भानगड सवय, कुणी उठाव बावड्या रातच्याला, ते आता उठीन मग उठीन, त्या नऊ वाजल्या सकाळ कळत नाही गाडी होऊन पडलेलं. त्यामुळं म्हणते आपलं उशाला घेऊन मी झोपत असते, जसं आपलं ऍडजस्ट होईल तसं खात असते म्हणले.
काय पण म्हणतोय भावड्या.
हम्म करत ते.
खा ती शेंग कशी झाली मला सांग, शेंग कशी झाली मला सांग.
खावा खावा. सांगा आता कशी झाली.
अरे वा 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 हो होय, काय करते हॉटेल पेटून देऊ काय ते गल्लीत, अरे काय टेस्ट म्हणायचं, कसली काय शेंग ह्या शेंगला चव म्हणायचं. हा पण थांब थांब, शेंग आलती का ह्याच्यात?
दिली ठेवून ठेवून दिली का?
ए थांब थांब ए थांब, परत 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 ती शेंगच नव्हती आली मित्रांनो ह्याच्यात.
हा हा हा.
थांब, बहिणीच्या सुखासाठी आता काय करता, दीड हजार महिना चालू झालाय, मला गोड बोलून राहायलाच लागतंय. जरी काय डोळ्यात नाही दिसलं तरी सुंदर म्हणायच लागेल.
जशी बहीण म्हणून तसं होय म्हणायचं या.
मग काय आता योजना चालू झाली ती सरकारने जगणं अवघड केलंय, मुळं गाड्याचा नवरा नवऱ्याची बायको केल्यानं झालं उलट समजा.
अरे वा वा वा, थांब, चाव चाव. तेव्हा अरे वा वा वा, चाव थोडं हितवर जाऊ दे, जिबी उतरू दे.
जातय का?
वा वा, आता बरंच म्हणायला लागतंय, टेस्टिंग आहे, मस्त मस्त.
खा खा थोडं.
काय कर नाही मग सांग मामाला.
काय मस्त आहे अगं. घेते बांधून तिकडेच घेते काय समजत दाजीला दुसरीकडं.
घेते घेते. अ खारे खारे देऊ का त्याच्यावर?
हम्म?
खारे
हम्म. तसलं नाही
खारे हाय हो का, ठोस हाय, परत एवढं खायला हाय.
ठोस बटर हे काय ही आपण आणलेलं या घरी आणलंय ना?
तसलं तसलं नाही काय.
ए मला थोडं नाश्त्याला दे
आ द्यायची ना तुम्हाला पण.
दे थोडं पाणी पाणी आण थोडंशी दे.
नाश्ता, नाश्त्याला बटर पाहिजे का तुम्हाला?
नाही नाही, ते गुढी शेव.
मग शेंग होय, गुडी शेव होय. ए मम्मी, गुडी शेव दे पप्पाला, गुडी शेव पप्पाला दे.
ते थोडे पाणी आण थोडं.
गोडी शेव
पाणी दे थोडं.
भाजी भाकर पाहिजे का गोडी शेव?
गुडी शेव.
खायला पाहिजे. बावडे शेव चिवडा
हो काय
हम्म.
त्याला काय नको, चहा चपाती आणि भाकर जिंदाबाद.
भाकर. मग मामा
हा?
पप्पा बसलं बघा तिकडं खुर्चीवर.
मी सकाळी माझ्या हाताने बूट धुतला,
काय?
हाताने बूट धुतला.
या हाताने बूट धुतला माझा, माझ्या पण धुतला,
हा हा काय खरं नाही.
ही काय मी घेऊन जाते लेकर खात्यात.
हा नाही, मी तर काय खात नाही.
ही राहू दे.
मोजा पण धुतला माझा
होय
हाताने, ह्या ह्या हाताने,
ह्या वय काय करा आता त्या हाताला?
ओके मॅगी कुरकुरा हिथं इथं बिस्किट ह्याच्यात
ह्या हाताने साबण धरला,
हम्म
ठेवते.
ह्या डोळ्याने बघितला, धुतला,
हा हा वाळा कुठं घातला?
बूट खुश झाला माझा. मला मला चोळला मालकाने, सकाळ सकाळ चोळला, थोडा गारडला,
चोरला. हा
उन्हाला ठेवला, हसला, माझ्याकडे बघून हसला.
काय करणार?
मी दिसलो नाही म्हणून रडला थोडा, रुसला.
होय रुसला होय.
लगेच खात बसल्या चाळायला लागली.
हम्म. मी पाय दाखवला की मोठ्याने उड्या हाणल्या, हसला. दाजीची हंड्रेड
दाजीची आणले बारामतीला
कुठे नेली?
प्रियंकाने.
असली तर हुशार प्रियंका आहे. दाजीला तुम्हाला सांगतो उघडं बसवलंय, आठवडा झालं. हा?
जाताना भावड्याची आंड्रेड त्यांचीच आंड्रेड घेऊन गेली आणि भावड्याची पण नेली.
एवढी हुशार आहे ती. माझी हंड्रेड आधीच भरली होती, तरी पण जाताना ती म्हणली बिहन बिहन म्हणली, त्यांच्या हंड्रेड राहायची बी दिसली तिला, ती सुद्धा घातली.
हा
दाजी सकाळ सकाळ फोन करतात, ताईने कॉल केला, प्रियंकाने हंड्रेड आणले का? प्रियंका म्हणे नाही, मी कशाला आणेन, मला काय एवढं कळत नाही काय. जेव्हा बॅगेत बघते तेव्हा म्हणतो हो हे तुमची हंड्रेड तुझ्या म्हणलं कोणाची घेऊन आली. म्हणली अहो दाजीचा फोन आलता, म्हणली ताईचा. काय करावं, कसं नांदावं मी, फक्त माझ्या ह्याने सांभाळावं, सांभाळून जाणं कोणाचं काम नाही बाबा. उलटी सुलटी कामं करते. हंड्रेड घेऊन आली दाजीची, आता काय बोलावं, कोणाकडे तक्रार करावं.
ते अननस कापायची का?
हम्म, नको.
जाम करून खाताय फ्रीज मध्ये ठेवली या.
रात्री सगळी खाल्ली.
झालं नऊ मिनिटं.
आणि मी म्हणलं हंड्रेड द्याय जावं म्हणलं, तयारी केली आणि मी आलो इथं.
सगळंच होय.
ताय म्हणले ताय कसं काय तू या काय म्हणलं दाजीची हंड्रेड. म्हणले कुठे आहे? हा का म्हणलं हंड्रेड पिशवी घरीच राहिली, मी चाललो आता माघारी चाललोय. आता ताय माझ्या संग येणार म्हणले तू आ परत तिसरचीन मी तुझ्या संग सोबत येते, पण एका आठीव तो मला सोबत यायचं माघारी. जमतंय म्हणलं. अशा प्रकारे चालले आम्ही.
परत त्याने यायचं, परत मी जायचं. किती वेळा असं करायचं?
हे आलं मग मी म्हणणार तू खरंच माझ्या जीव आहे का पांडव हे मला लगेच कळतं, मला सोबत येते नाही बघू बस गाडीवर तिकडे न्यायची घ्यायची पेन्सिल चौकात सोडून.
जाऊ का?
हम्म. जेव्हा तिचं पैसे दीड हजार जमा व्हायचे ते आदल्या दिवशी तुम्हाला सांग तिच्या चिटकून राहायचं, सोडायचं नाही. <laughs> लाडकी बहीण योजना.
अयो काय कर.
लाडकी बहीण योजना कधी चालू व्हायची या?
हम्म. पहिला फॉर्म तर भरतो.
अरे काल दिंडीत आपले लय फॅन आलती.
हा
बाजारात सगळ्या बाया मला म्हणत होत्या तुम्ही का नाही का आलात म्हणल्या दिंडी सोडवायला.
हम्म. हा
सगळेजण विचारत होते तुम्हाला.
जिंतीला.
हा पण मी नव्हती गेली कारण स्वीटी आणि दाजी गेलतो आणि मी शेंगांना राखण इथंच थांबली होती, बाहेर शेंगा टाकल्या होत्या त्याच्यामुळं.
हम्म.
मामाला फिल्टरचं पाणी आणून दे.
माया पण स्वप्नात लय फॅन येतात.
हम्म.
स्वप्नात नाही असं. काल बाजारला गेलते ना, म्हणत होत्या तुमचा नंबर मागत होत्या, परत म्हणत होत्या त्यांना भेटायचंय, आलेत का आलेत का नाही, कुठं राहतेत काय.
हम्म.
चला असू द्या, ही तासभर म्हणलं ना तरी बोलत राहीन. ह्याला बोलायला कोण नाही हात धरू शकत, तोंड धरू शकत याचं. आपल्याला नाही बोलायला इतकं सुचत.
माझा काय संबंध नाही.
चपाती चपाती शेंग भारी झाली का खायचा चहा संपवला तू.
नाही. ते मा ती जरा आता समजून घे, एवढी शेंग राहिले म्हणजे तू बाकी समजून घे ग. समजा बोलावंच म्हणून नियम नसतं काय का?
अहो मला न्यायचंय डब्याला, सांगा कशी झाली.
हा आणि ती सिटीच्या प्रेमाखाती माझ्या पो बाची लाडकी शाळेत चालली, तिला नाही होय बांधून न्यायला.
हाय की हाय की.
आणि मी तिकडे लक्षच नव्हतं, आता चपाती संपली, आता हीच बांधून ने.
नाही देते की चपाती आणखी.
भारी झाली बरं का सिट्या.
हा मामा तर शब्द तरी बोल्यात काका ब्लॉग होस तर. हाय का नाही मामा? तू कसं पाहिजे
हाय
हाताने बोलायचं नसतं लय.
बोलायचं नसतं, तोंड सुद्धा उघडायचं नसतं.
चहा बघ तोंडावर चालला तुझी ती दाढी ही दाढी पण प्यायला लागली चहा.
हम्म.
काय मराठी उडायची गाडी लावल्यात पप्पांनी.
चल उठ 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 उठ, नाही उठ, ए, बंद कर बंद कर.
झालं
चल.
झालं का?
हम्म.
काय डबा बांध आणि जावा कॉलेजला. आम्ही येते उद्या लगेच. हा बाय बाय.